सुनील भाऊ का आमचे सुनील भाऊ धोगडे यांनी म्हणलं 51 रुपये दान धर्म केला आणि सांगणं केलं माझ्या म्हणलं त्या जेजूरच्या देवाला
हा, काय सांगणं केलं जेजूरच्या देवाला?
आणि सांगणं केलं त्या गुरुच्या नावानं, अर्जुन भाऊच्या नावानं.
हो हो
हे म्हणलं जेजूरच्या देवा, आमचं अर्जुन भाऊचं हे कार्य अगदी चांगलं सुतीपाती लागो, चांगल्या प्रकारे पार पडो अशी सांगणं केलं म्हणलं त्या जेजूरच्या देवाला.
हा हा हो हा हा हा
म्हणून सांगणं केलं त्या सुनील भाऊनं, जेजुरी जाताना ग सई
हा. बाई
गाव लागल चाकण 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 चाकण, गाव लागल चाकण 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 चाकण. हो, या अर्जुन भाऊच्या परिवाराला ग सई खंडेरायाचं राखण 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 राखण, खंडेरायाचं राखण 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 राखण.
माझ्या गुंजन भाऊना 50 रुपये पावड केला काही.
गुंजे भाऊन 50 रुपये दान धर्म केला.
गुंजन ताई, माझ्या गुंजन ताईना 50 रुपये पावड केला काही,
हा, गुंजन ताईना 50 रुपये पांडव.
पावड केला काही.
हा बरं,
सांगणं केलं माझ्या प्रसाद भाऊला.
सांगणं केलं माझ्या प्रसाद भाऊला.
वाळू काय सांगणं केलं प्रसाद भाऊला?
हा, प्रसाद भाऊला सांगणं कसं, मळ्याच्या मळ्यामध्ये ग सई,
गुंजन ताई काय बोलती? बाई
मळ्याच्या मळ्यामध्ये ग सई, बाया येते तू त्या काशा बाई काशा ग काशा बाई काशा, बाया येते तू त्या काशा बाई काशा ग काशा बाई काशा. हो, या प्रसाद भाऊच्या ग सई, या प्रसाद भाऊच्या ग सई, नेल्या जडन मिशा बाई मिशा ग मिशा बाई मिशा, नेल्या जडन मिशा बाई मिशा ग मिशा बाई मिशा. ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला. आयर भानूच्या लग्नाला, आयर भानूच्या लग्नाला, आयर देवाच्या लग्नाला.
हो तो या हो तो या मनात आवाज कानावरी घेऊन भरारी मी पाहिले.